तुम्हाला जर कोणी सांगितलं, तुम्ही तुमच्या शेतात फक्त 3 वर्षात एक घनदाट जंगल उभं करू शकता, तर तुमचा विश्वास बसेल का? मला माहिती आहे, हे ऐकून थोडं अविश्वसनीय वाटेल, पण मित्रांनो, हे शक्य आहे. नमस्कार मित्रांनो, Aumkaar Natural Farms मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला याच क्रांतिकारी पद्धतीबद्दल सांगणार आहे, ज्याला मियावाकी वन पद्धत म्हणतात. तुम्ही पाहिलं असेल की निसर्गाला एक जंगल तयार करण्यासाठी अनेक दशकं लागतात. झाडं हळूहळू वाढतात, एकमेकांपासून दूर असल्यामुळे त्यांची वाढ आडवी तिडवी होते आणि एक परिपूर्ण इकोसिस्टीम तयार व्हायला अनेक वर्ष लागतात. पण जपानी वनस्पतीशास्त्रज्ञ डॉक्टर अकिरा मियावाकी यांनी एक अशी वैज्ञानिक पद्धत शोधली आहे, ज्यामुळे हेच काम अत्यंत वेगाने होतं. या पद्धतीत आपण स्थानिक झाडांची दाट लागवड करतो, ज्यामुळे त्यांच्यात सूर्यप्रकाशासाठी स्पर्धा निर्माण होते आणि ती कमी वेळात खूप उंच वाढतात. यामुळे केवळ 2 ते 3 वर्षात एक स्वयंपूर्ण जैवविविधतापूर्ण जंगल तयार होतं. हे जंगल पारंपरिक पद्धतीने वाढणाऱ्या जंगलापेक्षा 10 पट वेगाने वाढतं आणि 30 पट जास्त घनदाट असतं. तुमच्या शेताच्या एका कोपऱ्यात केलेला हा छोटासा प्रयोग तुमच्या जमिनीचं भविष्य पूर्णपणे बदलू शकतो. तर मियावाकी पद्धतीबद्दल अजून सखोल माहितीसाठी आमचा व्हिडिओ नक्की पहा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिली आहे.